मी प्राध्यापक सुहास पाटील, राज्य प्रवक्ता, रयत क्रांती संघटना. Maharashtra तील सर्व दूध उत्पादक शेतकरी व दूध संकलन करणाऱ्या अ, संस्था यांना सूचित करतो की तेरा जून दोन हजार चोवीस रोजी Maharashtra शासनाने दुग्धविकास मंत्री अ, राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली एक मीटिंग झाली आणि त्या बैठकीमध्ये राज्यातील दूध संकलन विषयक संपूर्ण माहिती गोळा करण्याचे आदेश आयुक्तांनी जिल्हा स्तरावर जिल्हा पशुसंवर्धन विकास अधिकारी तसेच खाली तालुका स्तरावरील पशुसंवर्धन विकास अधिकारी यांना दिलेले आहेत. म्हणजे सरकारने आजची दूध संकलन किती होतंय आणि कोणकोणत्या दूध संकलन करणाऱ्या संस्था आहेत याची माहिती एका गुगल फॉर्ममध्ये भरून द्यावायची आहे आणि त्याची तारीख आहे वीस जून दोन हजार चोवीस. म्हणजे वीस तारखेपर्यंत आपल्या सर्व दूध संकलन केंद्रांची माहिती ही अपलोड डाटा होणार आहे. सरकारने हे दूध संकलन केंद्रांची माहिती घेण्यासाठी एक पाऊल पुढं ढ- उचललेलं आहे, परंतु या माध्यमातून आज जरी Maharashtra शासनाने हे दूध संकलन केंद्र आपल्या राज्याचं किती आहे हे बघायसाठी गुगल फॉर्म सर्च केला, परंतु Maharashtra सरकारला किंवा या Maharashtra शासनाला फेब्रुवारीमध्ये जाहीर केलेलं जे पाच रुपये प्रति लिटरचं अनुदान आहे ते अद्यापपर्यंत सरकारने दिलेलं नाही. या माध्यमातून मी सरकारला सांगू इच्छितो की आपण सर्व दूध उत्पादक शेतकरी सध्या संकटात सापडलेला आहे, तर त्याचं पाठीमागच्या वर्षीचं फेब्रुवारी महिन्यातील जे पाच रुपयाचं प्रति लिटर पाच रुपयाचं अनुदान लवकरात लवकर देण्यासाठीची कार्यवाही आपण आपल्या स्तरावरून करा आणि तेच अनुदान आजही दुधाचे दर समाधानकारक नसल्यामुळे पुढे अनुदान मिळण्यासाठीची शिफारस आपण करावी. या बाबतीत सुद्धा सर्व दूध उत्पादक शेतकऱ्यांना पुढे भविष्यात जर सरकारने हे पाऊल नाही उचललं तर आपणाला दूध उत्पादक शेतकऱ्यांना सोबत घेऊन एक संघर्षाचा लढा उचलावा लागेल आणि आपण सर्व दूध उत्पादक शेतकरी या संघर्षाच्या लढ्यात एकत्रित येऊया, एवढंच मी आपणा सर्वांना आवाहन करतो. आणि सर्व दूध उत्पादक संकलन संस्थांनी आपापल्या, अ, दूध संकलन केंद्रातील जे दूध लिटर्समध्ये आहे त्याची सर्व माहिती शासनापर्यंत पोहोचवावी हेही मी त्यांना विनंती करतो आणि इथंच थांबतो. धन्यवाद.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, सहा एअरबॅग आणि सहा रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज पंचवीस पॉईंट दोन किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त सहा लाख एकोणपन्नास हजारांपासून सुरू होते. यासोबत L E D rear lamps, U S B चार्जरसह rear A C vent, wireless mobile charging, Naveen engine असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi Road, Solapur.